छत्रपती संभाजीनगर शहराच्या उत्तरेला एकशे साठ किलोमीटर अंतरावरील डाभा या गावात व्यायामशाळा असूनही ती साहित्याअभावी निरर्थक ठरत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अडीच हजार लोकसंख्येचे डाभा हे गाव आहे. या गावात दोन हजार एकोणावीस वीस मध्ये तत्कालीन राज्यमंत्री महसूल विकास बंदरे खार जमिनी व विशेष सहाय्य अब्दुल सत्तार यांच्या शिफारशीतून दोन हजार पंधरा या शीर्षकाखाली सन दोन हजार एकोणावीस वीस येथे मंजूर झालेले व्यायामशाळा या निधीतून व्यायामशाळेचे बांधकाम करण्यात आले. बांधकाम झाल्यानंतर ही व्यायामशाळा ग्रामपंचायतीकडे हस्तांतरित करण्यात आली. व्यायामशाळेचे बांधकाम तर झाले, पण तरुणांना व्यायाम करण्यासाठी या व्यायामशाळेत व्यायामाचे कोणतेही साहित्य उपलब्ध करून देण्यात आलेले नाही. परिणामी पाच वर्षापासून ही व्यायामशाळा बांधकाम पूर्ण होऊनही निरुपयोगी ठरत आहे. व्यायामाच्या साहित्याअभावी तरुणांना मोकळ्या रस्त्यावर व्यायाम करावा लागत आहे. व्यायामशाळेत सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध केल्या पाहिजेत. जिल्हा क्रीडाधिकाऱ्यांनी या व्यायामशाळेची पाहणी करून क्रीडा विभागाकडून अनुदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी डाभातील तरुणांनी केली आहे. M C N news मराठीकरिता बहादूर चव्हाण, छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी.